तर नमस्कार मंडळी, आम्ही तुमचे येडे गणपे. आज आम्ही चाललेलो आहे. दिवस खपल्यानंतर आमचा ब्लॉग चालू होतो. तर नमस्कार मंडळी, आम्ही आता अशा तऱ्हेने पोचलेलो आहे. फायनली झाला टाइम झाला, पार्किंगला लावली ना गाडी, टाइम झाला. बघू आता काय गर्दी तर लय दिसते. हे पार्किंग इकडं अख्खे भरलेले आहे, या साईडला भरलेले आहे, या साईडला भरलेले आहे, सगळा पॅक आहे. पब्लिक पण वरती लय दिसते. बघ आता माहिती जाऊन. मित्रांनो, एंट्रन्स बघू शकता या टाईपचा आहे. ए दीपा उभा रे रे, एक मिनिट इथं. दीपा दीपा केवढूस आहे, म्हणजे विचार करू शकता किती हाईट आहे, किती मोठा आहे, किती बल्की बनवलेला आहे, भयंकर. ये है दरवाजा आत. चलो. एवढा चांगला जागे आलाय आणि हे लाईव्हला येऊन हे असं टाइमपास करतात. काय खाली तर माहिती वगैरे दिलेली आहे इंग्लिश आणि मराठीमध्ये. वाटलेलं तर मला खरं तर हे आर्टिफिशियल दिवे लावलेले आहेत, ओरिजिनल नाहीत. प्रत्येक गोष्टीची माहिती प्रॉपर या ठिकाणी, प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ही गोष्ट काय आहे ती सगळ्यांनाच माहीत असेल. ज्यांना ज्यांना माहिती त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही आहे मंदिराची मागची साईड आणि लुक ॲट the view. हा हा जो रेडनेस आहे ना, एवढा भारी वाटतं ना. अक्षरशः कॅमेऱ्यात एवढा खास कॅप्चर काय होत नाही, पण भयंकर ब्युटी, खरं लयच भारी, म्हणजे खतरनाक असं काम आहे.
मित्रांनो, आपण मंदिरातून तिथून एंटर केला, असा फिरत फिरत आलो. या साईडला तलवारी वगैरे होत्या. आता या साईडला हे आहेत भाले वगैरे, या ठिकाणी तलवारी आहेत, हे बाण आहेत. आणि याला काय बोलतात ते का? चिलखत. मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे एक शॉप टाईप, म्युझियम टाईप पण आहे. म्युझियम का शॉप काय बोलतात मला एक्झॅक्ट माहीत नाही. म्हणजे विक्रीसाठी पण इथं बऱ्याचशा गोष्टी आहेत, या विकण्यासाठी आपण घेऊ शकतो या गोष्टी. अशा तऱ्हेने आम्ही चाललेलो आहे वरती. लाईटी वगैरे लागलेल्या आहेत, जाम भारी वाटतंय अजूनच. आणि आता गेलेला आहे खरं तर ह्यो जो सूर्य डुबतो त्या टायमाला जो लालसरपणा असतो, हा जो दिसतोय ना, याच्या डार्क होता मग अशी लय भारी वाटत होता. मित्रांनो, हा अँगल काय काय भारी वाटतं, अँगल चेक करा फक्त.
तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमे जरा नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव.
मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता बॅक साईडला महाराजांचं मंदिर आहे. झाला आता सगळा फिरून, आता निघतो घरी डायरेक्ट. चला भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.
नाही, आपले आपले व्हिडिओ बघितले ना?
चप. कोणते रे? तर मध्ये स्पॉट स्पॉट <laughs> चालू केलाय.